नाथ बाबांनी एक दृश्य पाहिलं. दृश्य इतकं सुंदर होतं. गुरुवर्य वैद्य बाबा नेहमी सांगायचे की त्या वाहत्या पाण्यामध्ये, त्या नदीमध्ये एक विंचू वाहत चाललं होतं. कोण? विंचू. नाथ बाबांनी काय केलं, दया आली, नाथ महाराजांना दया आली आणि त्या विंचाच्या खालीहून हात घातला आणि तळ हातावर तो विंचू घेतला आणि काठेवर ठेवला. नदीच्या काठेवर तो विंचू ठेवला. ठेवत असताना, उतरत असताना विंचाने विचार केला, म्हणे इथून इथपर्यंत हात आणूस तर या साधूला वाटलं, या संतांना वाटलं, या मनुष्याला वाटलं का विंचू गरीब माणूस आहे, विंचू गरीब माणूस आहे, पण आपण काय गरीब आहे का म्हणलं. लगेच त्यांनी त्याची जात दाखवली. उतरत असताना एक डंस केला आणि उतरायला लागला. नाथ बाबाने हात झटकला, आता त्रास झाला, दाह झाला. हात झटकल्याबरोबर परत तो पाण्यामध्ये पडला विंचू. परत पडल्याच्या नंतर घेतला, काठीवरती ठेवला. काठीवरती ठेवत असताना परत त्याने त्याचा गुणधर्म दाखवला. पण असं 2-3 वेळेस होत असताना तिसऱ्या माणसाने पाहिलं आणि तिसरा माणूस बोलू लागला नाथ महाराजांना, काय तुम्ही आओ, तो विंचू सारखा तुम्ही पाण्यातून काढताय आणि तो वर काढल्याच्या नंतर तुमच्या हाताला दंश करतोय, का तुम्ही असं करताय, वाहू द्या ना त्याला पाण्यामध्ये. नाथ बाबांचे शब्द आहेत महाराज, तो विंचू असून, नाथ बाबांचे शब्द आहेत, तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म सोडत नाही, तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म सोडत नाही, मी संत असून माझा चांगला गुणधर्म का सोडू? हा संतांचा महिमा आहे, हा संतांचा महिमा आहे. म्हणून नामस्मरण घडो संत समागम. आणि तुम्हा सर्व मायबापांना माझी विनंती आहे महाराज, जोपर्यंत आपला नरदेह चांगला आहे तोपर्यंत भजन करावं माणसाने. एखाद्या अपघातामध्ये जर आपला एखादा हात गेला, कोट्यावधी पैसे असेल तुमच्याकडे, सोन्याचा बसवता येईल, चांदीचा बसवता येईल, आणखी जास्त पैसे असेल तर दुसऱ्या एखाद्या धातूचा म्हणजे प्लास्टिकचा बसवता येईल, त्याला पण जास्त पैसे लागतात, 9-9 लाख रुपये लागतात. हा, पण जो देवाने हात दिलाय तो हात बसवता येणार नाही. म्हणून नामचिंतन करावं. कलियुगामध्ये कोणत्या देवाचं नामचिंतन करायचंय मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत. क्या बात आहे. असे पुढे नका करू, एखाद्याच्या तोंडात चापट बसन वर करा. <laughs> घेतले का? वा वा.